नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 3 जानेवारी 2024ला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. अंबेजोगाई बाजार समिती जात लाल, आवक 1 क्विंटल, कमीत कमी दर 8500, जास्तीत जास्त दर 8500 आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. बार्शी वैराग बाजार समिती जात लाल, आवक 28 क्विंटल, कमीत कमी दर 8451, जास्तीत जास्त दर 8451 आणि सर्वसाधारण दर 8451 रुपये प्रति क्विंटल. अक्कलकोट बाजार समिती जात लाल, आवक 680 क्विंटल, कमीत कमी दर 8300, जास्तीत जास्त दर 8900 आणि सर्वसाधारण दर 8600 रुपये प्रति क्विंटल. औरा शहाजाने बाजार समिती जात लाल, आवक 258 क्विंटल, कमीत कमी दर 8201, जास्तीत जास्त दर 8700 आणि सर्वसाधारण दर 8450 रुपये प्रति क्विंटल. औरा शहाजानी बाजार समिती जात पांढरा, आवक 490 क्विंटल, कमीत कमी दर 8200, जास्तीत जास्त दर 8650 आणि सर्वसाधारण दर 8425 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 3 जानेवारी 2024ला तुरीला जिल्हा निहाय दर पुढील प्रमाणे आहे. जालना बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 7700, जास्तीत जास्त दर 8630 आणि सर्वसाधारण दर 7900 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 7700, जास्तीत जास्त दर 8610 आणि सर्वसाधारण दर 8385 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 7400, जास्तीत जास्त दर 8100 आणि सर्वसाधारण दर 7750 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, कमीत कमी दर 7390, जास्तीत जास्त दर 8205 आणि सर्वसाधारण दर 7797 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 7300, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 7270, जास्तीत जास्त दर 7880 आणि सर्वसाधारण दर 7525 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 7075, जास्तीत जास्त दर 8200 आणि सर्वसाधारण दर 7637 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 8450 आणि सर्वसाधारण दर 7948 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 9292 आणि सर्वसाधारण दर 8600 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7251 आणि सर्वसाधारण दर 7188 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 8750 आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर 4511, जास्तीत जास्त दर 8550 आणि सर्वसाधारण दर 8036 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 2 जानेवारी 2024ला एकूण आवक होती 28,108 क्विंटल आणि आज दिनांक 3/1/2024ला एकूण आवक आहे 14,653 क्विंटल, म्हणजे एकूण 13,455 क्विंटलने आवक घसरलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. हा इफेक्ट म्हणजे हा परिणाम बहुतेक कालच्या संपामुळे पण असू शकतो. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 2 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8,574 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 3 जानेवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8,800 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण 226 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला आज रोजी वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.